मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. याची तारीख निश्चित झाली आहे. या संदर्भात महत्त्वाची बातमी आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता प्रलंबित असून हा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. Ladki bahin yojana चा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लवकरच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. येत्या 2 दिवसात एप्रिल महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर थेट जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana एप्रिल महिन्याचा सन्मान निधी 2 ते 3 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया 2 मे 2025पासून सुरू करण्यात आलेली असून पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक असलेल्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होणार आहे. यानुसार आता पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी महत्त्वाची बातमी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच याबाबतचा शासन निर्णयसुद्धा दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती तसेच GRची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या Maharashtra Corner YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.